नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे चार मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजच्या दिवशीचं कापूस बाजारभावाचं मार्केट हे पाहणार आहोत. कशा पद्धतीने मार्केट उतरतंय किंवा चढतंय किंवा स्टेबल आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये मागची गेली साधारणतः पंधरा दिवस ही आपल्याला अतिशय चांगली गेली. याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात तेजी पाहायला मिळाली, रेटही चांगले वाढले होते आणि त्याच्यानंतर आपल्याला या आठवड्यामध्ये काही प्रमाणात मंदी पाहायला मिळाली, जे की मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं की मार्केटमध्ये आपल्याला मंदी जी आहे ही पाहायला मिळू शकते. आणि मित्रांनो, आता कापूस बाजारभावाची जी काही आपली व्हिडिओ चालू आहेत हे लवकरच संपणार आहे, कारण मार्केट जे आहे हे आता लवकरच बंद होण्याच्या मार्गावर आहे. परंतु त्याआधी आपल्याला एक चांगली मोठी तेजी पाहायला मिळेल. मोठी म्हणजे किती, तर हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आशा करतो की तुम्हाला Green gold Agri चॅनलवरील सर्व व्हिडिओ आवडत असतील, कारण माझ्या परीने जेवढा प्रयत्न होईल तेवढ्या चांगल्या चांगल्या क्वालिटी व्हिडिओ आणि नवीन माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत असतो. तर आज चार मार्च आणि आज आपण आजचे कापूस दर पाहणार आहोत. मुळात बावन्न हजार आठशे रुपयेपर्यंत कापूस दर येऊन थांबला आहे. हा मागच्या आठवड्यातला रेट होता आणि या आठवड्यामध्ये पुन्हा सोमवारचं मार्केट चालू झाल्यानंतर आज आपल्याला पुन्हा मार्केट आहे त्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे बावन्न हजार आठशे रुपयावर मार्केट आजही थांबलेलं आहे. म्हणजे मार्केट स्टेबल आहे, पण मार्केटमध्ये पुन्हा थोडीशी मंदी आहे. सांगितल्याप्रमाणे मंदी येणारच आहे, मंदी चालू आहे आणि याच्यामध्ये लवकर वाढ होईल असं फारसं काही वाटत नाही. म्हणजे लगेचच्या लगेच मंदी वाढणार नाही, जरी वाढली तरी तुम्हाला त्याचा अंदाज दिला जाईल. परंतु आजच्या कंडिशनला मार्केट हे स्टेबल आहे, मार्केटमध्ये ना तेजी आहे ना मंदी आहे. तर एकूण कापूस बाजारभाव जो आहे तर साधारणतः सहा हजार सहाशे रुपये हा आपल्याला लोकल म्हणजे स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळेल. आणि ज्या ठिकाणी खुली बाजार समिती आहे, जसं की अकोट बाजार समिती असेल, म्हणजे अकोला जिल्हा किंवा यवतमाळ जिल्हा किंवा त्याच्या आजूबाजूचे जिल्हे, अशा ठिकाणी आपल्याला साधारण सात हजार शंभर, सात हजार दोनशे असा दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता हा आपला स्थानिक दर आहे आणि राज्यातील दर आहे. आता इतर राज्यामध्ये काय फरक आहे किंवा इतर राज्यामध्ये काय बाजारची कंडिशन आहे, तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार शंभर रुपये एवढा दर आहे. महाराष्ट्राच्या तुलनेत जवळजवळ तीनशे रुपये दर तिथे जास्त आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये बावन्न हजार आठशे रुपये आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यामध्ये शंभर रुपये आपल्यापेक्षा दर गटांचा जास्त आहे. आता याच्या उलट गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीन राज्यांमध्ये त्रेपन्न हजार तीनशे रुपये दर आहे. म्हणजे जवळजवळ आपल्या महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशपेक्षा पाचशे रुपये दर जास्त आहे. परंतु तरी सुद्धा त्या ठिकाणी साधारणतः दर जो आहे सात हजार दोनशे पर्यंतच पाहायला मिळतो, कारण तिथं व्यापारी कॉम्पिटिटर जास्त आहेत आणि रेट पाडल्या जातात, खूप जास्त रेट दिला जात नाही. परिणामी तिकडंही रेट तोच आहे, जरीही गटांचा रेट जास्त असला तरीही. मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावाच्या माहितीसाठी आणि डेली अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली फॉलो करा. धन्यवाद.